काही गोड खाण्याचं क्रेविंग झालं की नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर मग ही ओल्या खोबऱ्याची खीर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ओल्या खोबऱ्याच्या खिरीसाठी मी ओलं खोबरं अर्धी वाटी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. त्यासाठी अर्धा लिटर दूध, सर्व ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले होते, तसेच रेझिन्स, दोन इलायची, तसेच अर्धा वाटी साखर आणि दोन चमचे रवा हे साहित्य मी घेतलं होतं. आता कढई गरम झाली की कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप सोडून घेणार आहे. तुम्हाला तुमच्या अंदाजाने जेवढं हवं तेवढं तुपाचा अंदाज तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तूप गरम झालं की तुपामध्ये सर्वप्रथम जे कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते ड्रायफ्रूट्स थोडे फ्राय करून घेणार आहे, थोडेसे तळून घेणार आहे. सर्वात प्रथम हे मी ड्रायफ्रूट्सचे जे कट करून घेतलेले तुकडे आहेत हे तुकडे घेतले, थोडेसे छान तुपामध्ये अगदी खरपूस होईपर्यंत तळून घेतले आणि त्याच्यानंतर सर्वात लास्ट जे रेझिन्स म्हणजे आपण जे बेदाणे घेतो ते बेदाणे घेतले होते. सर्वात पहिले टाकले तर ते जळले जातील म्हणून सर्वात लास्टला टाकले होते. आता तुम्ही बघू शकता तेलामध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स अगदी खमंग खरपूस असे तळले गेले आहेत. सॉरी, तुपामध्ये सर्व खरपूस तळले गेले आहेत आणि रेझिन्सी म्हणजे आपले जे बेदाणे आहेत ते देखील छान फुलले आहेत. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स मी बाहेर काढून घेणार आहे आणि याच तुपामध्ये जो दोन चमचे आपण रवा घेतला होता तो रवा देखील परतून घेणार आहे. तुपामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत आपण एक दोन मिनिट हा रवा मस्त छान परतून घ्यायचा. रवा छान भाजला गेला की रवा देखील या कढईमधून बाहेर काढून घेतला आणि त्याच्यामध्ये मी जे दूध घेतलं होतं ते दूध गरम करण्यासाठी ठेवलं. दूध दोन ते तीन मिनिटांनंतर चांगलं गरम झालं म्हणजे दुधाला उकळी आली की दुधामध्ये आपण जे बारीक करून मिक्सरमधून घेतलेलं आहे ओला खोबरं ते एक वाटीच्या अंदाजाने म्हणजे एक वाटीलाही कमी आहे, अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा किस घेतला. तुम्ही ओलं खोबरं जर तुम्हाला मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचं नसेल तर तुम्ही खिसून देखील घेऊ शकता, पण अगदी बारीकही करायचं नाही आणि अगदीच ओबडधोबड ठेवायचं नाही. मीडियम साईजमध्ये खिरीसाठी हे खोबरं छान लागतं म्हणून मी हे असं खोबरं घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता दुधाला छान उकळी आले. याच्यामध्ये आता हे मी ओलं खोबरं जे घेतलेलं आहे ते ओलं खोबरं मी टाकून घेतलं. अर्धी वाटी अंदाजाने मी ओलं खोबरं दुधामध्येच टाकलं म्हणजे ते छान शिजलं जाईल. आणि खोबरं टाकल्यानंतर मी अर्धी वाटी साखर देखील याच्यामध्ये आता टाकली आणि चव येण्यासाठी थोडीशी पाव चमचा वेलची पावडर देखील याच्यामध्येच मिक्स करून घेतली.
आता यामध्ये साजूक तुपामध्ये जो भाजून आपण रवा घेतला होता तो रवा देखील या खिरीमध्ये आपण मिक्स करणार आहोत आणि दहा ते पंधरा मिनिट हे सर्व मिक्स आपल्याला एकत्र शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे खोबरं आणि रवा हा सोबत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनटं मी हे शिजण्यासाठी ठेवलं होतं. आता दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली खिरीला कन्सिस्टन्सी छान आली आहे आणि जशी खीर शिजते तशी ती अगदी छान दाटसर ही बनते. आता यामध्ये आपण सर्व ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. खिरीमध्ये वरून ड्रायफ्रूट्स सर्व घालून घेतले आणि परत एकदा एक पाच मिनिट खीर तशीच शिजण्यासाठी अगदी स्लो फ्लेमवरती ठेवून दिली. दहा मिनिटानंतर आपली ही ओल्या खोबऱ्याची खीर मस्त शिजून एकसारखी दाटसर बनलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खिरीची कन्सिस्टन्सी देखील अगदी एकदम परफेक्ट झालेली आहे. तुम्ही ते रव्याच्या जागी मिल्क पावडर देखील यूज करू शकता, पण मी मिल्क पावडरच्या ऐवजी रवा यूज करते, त्यामुळे टेस्ट देखील त्याची खूप छान लागते. आता ही खीर आपली सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला जर ही ओल्या खोबऱ्याची खिरीची recipe आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही खिरीची recipe तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा, खायला अतिशय मस्त लागते. माझ्या mrs ryk या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच विविध नवीन रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकन नक्की प्रेस करा. Thank you so much.